गुरुकुलची आनंददायी वार्ता. अजित पर्व निबंध स्पर्धेत जैन गुरुकुलचा दिग्विजय सुरवसे द्वितीय. उपमुख्यमंत्री अजित पवार व खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस सोशल मीडिया विभागाच्या वतीने घेण्यात आलेल्या अजित पर्व निबंध स्पर्धेत श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशालेतील दिग्विजय शक्तिसागर सुरवसे 9वी(क) याने द्वितीय क्रमांक प्राप्त केला. त्याला सरकारी वकील प्रदीपसिंग राजपूत यांच्या हस्ते व परीक्षक माजी रेल्वे जनसंपर्क अधिकारी नाशिककर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, वैभव गंगणे, श्राविका महाविद्यालयाचे प्राचार्य सुकुमार मोहोळ यांच्या उपस्थितीत प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरविले. त्यांना प्रशालेतील सहशिक्षक मिलिंद खोबरे, विकास शेळे यांचे मार्गदर्शन लाभले. वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी व सर्व विश्वस्त, मुख्याध्यापक राजकुमार काळे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे व प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थी व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे अभिनंदन केले.